राम राम भावांनो बहिणींनो, मी तुमचा मित्र बंधू सखा नाना गावठी नाना, gavthi shankar nana यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं हार्दिक स्वागत आहे.
राम राम भावांनो बहिणींनो.
तर भावांनो बहिणींनो, आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि आजचा व्हिडिओ का पहा तर त्याच्या आधी हा व्हिडिओ पहा, कारण हा व्हिडिओ पाहिल्यानंतर तुम्हाला कळन का मी नेमकं का बोलतो आणि कशासाठी बोलतो, नेमकं घडतंय काय, नेमकं माझ्याकडून चुकलंय काय. तर त्याच्यासाठी तुम्ही का आधी हा व्हिडिओ पहा. दादा आता आहे ना बा झालं, सगळं देऊन टाकलं त्याला. हा मला काही देणार आहे का नाही देणार तुम्ही?
नाही, काही देणार नाही तुला, नाही देणार.
का नाही देणार तुम्ही? सणासुदीचं मला याच्या त्याच्या दारात भीक मागायला लावली,
हा, तू शेवटी मीच तुला किराणा घेऊन दिला. अजून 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 मला पैसे द्यायचे किराण्याचे.
दिला ना मग काय उपकार केला का तुम्ही? किराणा घेऊन दिला म्हणजे काय? तुम्ही पैसे द्या नाही मग तुम्हाला पैसे दिले म्हणजे काय तुम्ही उपकार केला का मला?
त्याला एक काही म्हणजे
हा हा काय काय
हा काय करतो? हा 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 काय काय
हाना हाना काय तुम्ही मला हाणलेलं एवढं ध्यानात राहू द्या आता.
हा, मग जाऊ द्या जाऊ द्या.
हा जाऊ द्या जाऊ द्या काय बघितला.
हा.
तर भावांनो बहिणींनो, आज सकाळचा किस्सा. मी दादाकडे गेलो, दादाला फक्त एवढंच विचारलं का दादा मला वायली काढून दिलं, हं? मला रुपया दिला नाही, कर्ज माझ्या बोकंडी टाकलं, जे कोणाचे किराणा दुकानदाराचे, कपड्याच्या दुकानदाराचे, कोणाचे जे पैसे होते ते मला द्यायला सांगितले, हं? आणि माझ्याकडे तर डबड्या दिला नाही मला. आणि काल तर मला असं कानावर आलं का हे कांद्याचं वावर बी आता खुरपून झालं ना, खुरपून झालं तर कांद्याचं वावर बी ते मागं घेणार आहे.
घेणार आहे तुम्हाला कोण म्हणलं?
त्यांचा मित्र म्हणत होता मला.
हा का दहाच मित्र.
हम्म हा तो म्हणे का दादाचा असा प्लॅन आहे का याच्याकडून फक्त काम करून घ्यायचं
हं. हं.
आणि सगळं तिथलचे तिथंच ठेवायचं. तर मग मी त्यांच्याकडे गेलो दादाकडं, दादाला म्हणलं दादा माझ्याकडे पैसे नाही हो, आणि आता ही गोष्ट कवर चालायची, मला वायली काढून जे दिलं बुवा ही गोष्ट कवर चालणार आहे तुम्ही आणि कवर चालवणार आहे.
हं. हं. बरोबर आहे ना हो भावा बहिणींनो, मग त्यांनी पण थोडं समजून घ्यायचं का नाही बरं? हां.
मग मी काय केलं, मग मी त्यांच्याकडे गेलो त्यांच्याकडे गेलो त्यांना विचारलं बुवा असं असं आहे.
हं. हं.
तर ते मला लगेच दम दिल्यासारखी भाषा. भाऊ पण होता तिथं, सगळ्यात महत्त्वाचं भाऊ पण तिथंच होता.
हं.
मग दादानी मला दोन काठ्या मारल्या. माझ्या जीवाला कसं वाटलं असं ना? माझे पोरं लग्नाला आले दादा, आणि माझ्या पोरां देखत दादानी मला दोन काठ्या मारल्या. मला इतकं वाईट वाटलं मला.
त्यांना पटलं का हो?
पटलं का भावा बहिणींना? जाऊ द्या आता, यांनी पैसे मागितले, यंदाच वरून काठे हाणल्या आणि नाही देणार म्हणे, नाही देणार. आज कुठं राहत असतं का सांगा बरोबर. हां, तुमच्या बाबतीत म्हणजे आ, तुम्ही म्हणता की यांचं दररोजचं रडगाणं झालं, पण आमच्या बाबतीत असं घडू राहिलं म्हणून आम्ही सांगू राहिलो तुम्हाला. सांगा तुम्ही.
मला दोन काठ्या मारल्या, मला काठ्या मारल्याच नाही बाप आहे मारी नका, मला त्याचं नाही वाईट वाटत.
हं,
वाईट ह्या गोष्टीचं वाटतं का माझ्या बायका पोरा देखत मला मार.
ते पण आणि भाऊ पण म्हणते का हाना हाना आणखी हाना हाना, हां मारा म्हणे त्याला आणखी.
हा भाऊ म्हणे हाना हाना मारा मारा म्हणे,
मग सांगा तुम्ही, आम्ही असं एवढा मोठा काय गुन्हा केला?
काय गुन्हा करेल?
गुन्हा केला काय नेमका आम्ही? हं, किती वैताग झालाय आमच्या जीवाला.
हम्म
आम्हाला असं वाटलं राहिलं का खुशाला आम्ही पण आमच्या पोरांनी पण संपूनच जावं, संपून जावं.
पोरं बिरं सगळे आम्ही कुठतरी निघून जावा, निघून जावा कुठतरी, संपून नाही, संपवायचं नाही, आपण करून दाखवणार.
मग काय, मग मग काय हो, मला तर लई रडू येऊ राहिलं. असं वाटतं का काही करू नये काहीच नाही, खुशाल मरून जावं.
मरून नाही जायचं आपल्याला, लढायचंय.
मग काय हो,
आपण काय हाला हार मानणार नाही.
तसं नाही, चौकूनच सगळ्यांनी येड्यात काढलं. सकाळी महिना काहीच नव्हतं घरामध्ये, पोरांना मी एवढे एवढे तांदूळ तिचे भात घातला, आम्ही उपाशीचे दोघं जण. सांगा भाऊ बहिणीनं, तुम्हीच सांगा आता याच्यावर किती परिस्थिती आहे. आणि घरात दाणे त्यांच्या घरा दादाच्या घरात आहे का दहा बारा पोते दाणे. मग सांगा तुम्ही, आणि कमून हिनी आम्हाला असं केलं?
हम्म
निदान एखादी कोणी तर द्यावं का नाही हिनी? हं, काय करायचं नेमकं, परिस्थिती कर कशी आहे आणि काय आहे हे आमच्या आम्हालाच माहिती आहे.
अवघड आहे भाऊ.
बरं असं नाही का बुवा का आम्ही याच्या मागं काम नव्हतं करीत, हे काम करीत होते, मी काम करीत होते.
तुम्ही पाहिलेलं आहे आणि माझा पाय दुखतो,
हं? पण उगाच पाय यांच्या पायाचं ऑपरेशन झालं म्हणून ते एक दोन महिन्यापासून त्यांना करता येत नाही, तर त्यांनी लगेच वायली काढून दिलं. हं, असं राहत असतं का?
म्हणजे ज्या वेळेस मला खरी गरज होती त्यावेळेसच मला दूर लांब ढोक ढकलून दिलं.
हं,
हम्म
त्यांना त्या दादांनी असं नव्हतं करायला पाहिजे, मला असं वाटतं त्यांनी असं करायलाच नव्हतं लागत.
नव्हतं पाहिजे.
हं, सांगा बरं भाऊ बहिणींनो, कोणाचे वडील जर असं केलं कोणाच्या बाबतीत घडू नये, आमच्या बाबतीत घडलं असं कोणाच्याच बाबतीत घड
आणि ही जी गोष्ट आहे का, ही गोष्ट जगात ह्या गोष्टी घडू राहिल्या.
हं,
आज अशी परिस्थिती आहे का बहीण भावाच्या इस्टेटीमध्ये वाटा घेऊ राहिली आणि मला माझ्या हक्काचा वाटा भेटाना. हम्म आम्हाला आम्ही दोघंच भाऊ आहे, बहीण नाही आम्हाला. म्हणजे असं वाटलं का बाबा दादाला द्यायचंय बाबा लेकीसाठी ती असं ना अमकं तमकं, अजिबात नाही. दादाला मुलगीच नाही, आम्हीच दोघं भाऊ आहे.
त्या त्यांना सगळं लागत आहे, फक्त आहे तोपर्यंत मी कोणालाच काही देणार नाही, कोणालाच काही देणार नाही.
मला तर म्हणे का मी माझी जेवढी इस्टेट आहे ही डायरेक्ट मी नातवांच्या नावावर करणार, म्हणजे आमच्या नावावर काहीच नाही का?
हं, नातवंड म्हणजे फक्त आपल्या गुरु दाद्याचे नाही, आता मग आपल्याला काढून दिलं म्हणल्यावर त्यांच्याच नावावर करणार ते. पाहतो मी, मला नाही वाटत.
नाही नाही करते, पण मग कोणाच्या नातवांच्या नावावर केली म्हणजे आम्ही काय जग मारायला जन्म घेतला का मग?
हं,
आम्ही नुसती हेलपाट्याला आलो का? काय आमचा जगून जीवनात येऊन उपयोग काय झाला, सार्थ काय झाला आमचं?
मग आता काय करणार बरं सांगा बरं तुम्ही.
सांगा तुम्ही सांग.
भावा बहिणी जाऊ द्या, असं बरोबर वाटतं का? जाऊ द्या, हाणलं यांनी, शिवाय म्हणून पैसे मागितले तर पैसे द्यायना, गहू मागितले.
बरं आमचं घर रस्त्याच्या कडेला आहे
मी अक्षरशः मी म्हणले त्यांना, म्हणलं अहो दा मला ऊस नाही द्या, तरी नाही दिले. मग सांगा तुम्ही.
आणि येऊन जाऊन काय म्हणते माहिती आहे का, त्याशी संक्रांतीच्या टायमाला त्यांनी मला किराणा घेऊन दिला होता बरं का.
हां
तर येऊन जाऊन काही म्हणलं का आपण, काही म्हणलं का, ती काय म्हणते माहिती आहे का, मग मी तुला किराण्यानं पैसे किराणा घ्यायला पैसे दिले, या पठ्ठ्यानं तुला किराणा घ्यायला पैसे दिले. बाप आहे मग बापाचं कर्तव्य आहे ना. हां
बरं मग इतक्या दिवस आम्ही काम करीत होतो, मग त्याचे पैसे त्यांच्याकडेच होते ना. असं नाही का आम्ही काम नव्हतं करत.
मी केलेल्या ऊसाचे पैसे त्यांच्याकडंच, सगळं तिकडंच.
हां त्यांच्याकडेच आहे ना सगळे. हां
मग मी माझ्याच हक्काचे पैसे मला मागत होतो ना.
मागत होतं तेच तेच म्हणलं का द्या दिला तेवढं तर होईन.
हम्म?
मग मग असं चाललंय नुसतं दररोज काही ना काही काही ना काही काही ना काही असं राहत असतं का?
दररोज एक नवीन गोष्ट माझ्या आयुष्यात घडू राहिली, दररोज एक काही ना काही घडत. आणि काय होतं घरात जर म्हणजे कायम भांडणं कायम भांडणं जर असले ना तर सुख राहत नाही, बरोबर आहे की नाही?
बरोबर आहे ना. कायम कटकट असले लक्ष्मी येत नसती, असं राहत असं.
आणि मग मला असं वाटतं आता नशीब मला बहीण नाही, जर बहीण असती तर तिनं बी वाटा घेतला असता.
हां एकशे एक टक्का घेतला असं वाटा घेतलाच असं
हम्म? काय राहिलं असतं, मला काय भेटलं असतं?
काहीच नसतं भेटलं आपल्याला.
हम्म?
धड वावर नाही, धड घरं नाही, धड काहीच नाही, अशी गंमत आहे वारेवर.
थंडी तुम्ही बघू राहिले, इतकी थंडी पडलेली आहे आणि मी जनावरांच्या शेडमध्ये राहतो.
मग
हम्म? लेकरं बाळं घेऊन तिथं राहतो. आणि
उघड्यावर आहे एकदम थंडी किती पण त्याच्यात त्यांनी कपडे सुद्धा दिले नाही,
मग असेच पोते पाते पा पांघरितो, खाली आथरितो.
कपडे दिले नाही दोन का काय का गोदाड्या काय दिले.
हा दोन तीन गोधड्या आहेत, त्याच्यात कसं राहत असन मग सांगा तुम्ही, एवढी थंडीत
हां सांगा बरं भाऊ बहिणीनं कसं क हां मरणाचं असं गार पटक पडा ते कपडे सुद्धा ते गोदाडे पोरं काकडून झोपा नुसते कसं तरी. हं माणसाला रडू येत नाही का भाऊ बहिणी सांगा बरं. जाऊन दे, अशी परिस्थिती जर कोणाच्या ह्याच्यात जर आली, येऊ तर नाही पण आमच्यावर आली ना तर कसं वाटत जाऊन दे.
कोणालाच येऊ नये अशी परिस्थिती.
खरं सांगा भाऊ बहिणीनं, इतकं रडू येतं ना का बस असं वाटत काही करू नये, काय करावं नेमकं असं झालंय, नुसतं डोकंच बंद पडलंय. हां
काय दोघं बंद पडलं, काय आपल्या बरोबर जसं घडू राहिलं तर आता त्याला काय करू शकतो माणूस?
मा नाही ना, पण परिस्थिती पण पहा ना तुम्ही किती बिकट आलेली. चौखूनच त्यांनी सगळ्यांनी वर हात केले, चौखून हां सगळ्यांनी वर हात केले.
सगळ्यांनी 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 वर
जाऊन द्या, माणूस माणूस म्हणतो नाही गाडी हे चांगलं आहे, ते चांगलं आहे, आमकं चांगलं आहे, फलं कोणीच चांगलं नाही वाटत आपल्याला.
पण कोणीच चांगलं नाही. आणि याच्यावर कमेंट आली मला परत एक का तू फक्त सांग तुला किती पैसे लागत हो भो. आता म्हणले परत म्हणू नका, मी कोणालाच या सोशल मीडियावरच्या कोणालाच रुपयाला लाजिंदार नाही होणार. मी आयुष्य संपून टाकीन पण रुपया मागणार नाही तुम्हाला. मला तुम्हाला असं वाटत असेल का हा व्हिडिओ करतो आणि पैशासाठी व्हिडिओ करतो आणि आमकं, अजिबात नाही. मला काही गरज नाही, मी तुम्हाला रुपया मागत नाही.
ते
नाही तर मी आता दोन वर्षापासून यूट्यूब वापरतो, तुम्ही दाखवा मला एक व्हिडिओ माझा का मी तुम्हाला पैसे मागितले म्हणून. मी बाकीच्या यूट्यूबर सारखा नाही आहे आणि मी स्वतःला यूट्यूबरच म्हणत नाही.
आम्ही पैसे मागितच नाही.
मी स्वतः असं समजतो की मी जे घडतं जीवनात माझ्या ते फक्त तुमच्या समोर ठेवतो.
बाकी तुम्हाला याच्यावर काय समजायचं आहे काय नाही समजायचं ते तुमचं तुम्हीच समजा, पण मला तुमचा एक रुपयाही नको.
ते समजा. आम्ही आमच्या यांना बरोबर लढतो.
कष्टाने करणार आणि लढून दाखवणार.
मग काय. हम्म.
बरोबर आहे की नाही भाऊ बहिणींनो? तुम्ही फक्त आमच्या पाठीमागं उभा राहा.
हा.
बरोबर आहे की नाही? तुम्ही फक्त पाठीमागं उभा राहा.
फक्त पाठीमागं उभा राहा.
हं.